तुमचं पोट खुश तर फिटनेस झकास. गट हेल्थ आणि फिटनेस याचा काय संबंध आहे, आज पाहणार आहोत. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, तुमची हेल्थ कोच. तर आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो अनेकदा दुर्लक्षित होतो, पण तो तुमच्या फिटनेसचा गुप्त हिरो आहे. तो म्हणजे गट हेल्थ, पोटाची तब्येत. म्हणजेच पोट बिघडलं तर काहीच बिघडलं नाही, पण पोट सुधारलं तर सगळं काही सुधारलं. आज आपण पाहणार आहोत की गट हेल्थ म्हणजे नेमकं काय, फिटनेसशी त्याचा काय संबंध आहे आणि काही धमाल पण शास्त्रीय आणि प्रॅक्टिकल सल्ले जे तुमचं पोट पण खुश करतील आणि वजन पण कमी करायला मदत करतील. गट म्हणजे तुमची पाचन संस्था, जिथे अन्न जाते, पचते, पोषण आणि शोषण मिळतं. आपल्या पोटात 100 ट्रिलियन बॅक्टेरिया असतात, म्हणजे 1 ते 2 किलो वजन. हो हो, एवढे बॅक्टेरिया म्हणजे आपल्या शरीरातली ते अतिथी देवो भव प्रकारचे पाहुणे नाहीत, ते आपल्या परिवाराचे सदस्यच आहेत. यांनाच आपण म्हणतो गट मायक्रोबायोम. हे चांगले बॅक्टेरिया जर संतुलित असतील तर वजन कमी होतं, साखरेचं क्रेविंग कमी होतात, एनर्जी वाढते आणि मूड पण झकास राहतो. म्हणजे जर तुमचं पोट नाराज असेल तर तुम्ही कोणाशीही भांडू शकता, अगदी वजन काट्यावर सुद्धा. आता पाहू गट हेल्थ आणि फिटनेसचा काय संबंध आहे. चला आता थेट विषयाला हात घालू. गट हेल्थ तुमच्या फिटनेसला कसा प्रभावित करतो? एक, पचन चांगलं, पोषण चांगलं, शोषण चांगलं, शरीर मजबूत. जर तुमचं पोट अन्न नीट पचवत नसेल तर तुम्ही प्रोटीन खाल्लं तरी उपयोग नाही, कारण शरीराला ते मिळणारच नाही. दोन, बॅक्टेरिया आणि चरबी. चांगले गट बॅक्टेरिया फॅट स्टोरेजवर परिणाम करतात. बॅलन्स नसल्यास शरीर चरबी साठवायला लागतो, मग कितीही डाएट करा, फरक पडत नाही. तीन, इन्फ्लामेशन आणि व्यायाम. गट खराब असेल तर शरीरात सतत सूज राहते, त्यामुळे व्यायामाची क्षमता कमी होते आणि रिकव्हरीला सुद्धा वेळ लागतो. म्हणजे तुम्ही सकाळी वर्कआउट करताय पण संध्याकाळी पोट दुखतंय, मग शरीर म्हणतं, बॉस, अगोदर गट सॉर्ट करा. प्रॅक्टिकल टिप्स पाहूयात. चला तर मग थेट उपायावर जाऊ. एक, फायबर वाढवा, पण सावकाशच. रोजच्या आहारात भाज्या, फळं, डाळी यांचं प्रमाण वाढवा, पण एकदम नको, नाहीतर गट हेल्थऐवजी गॅसेस होतील. दोन, फर्मेंटेड पदार्थ खा. ताक, दही, लोणचं, इडली, डोसा हे नैसर्गिक प्रोबायोटिक्स आहेत. तीन, पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा. दिवसभरात किमान 2.5 ते 3 लिटर पाणी प्या. पाणी पिऊन पोट साफ, गट खुश आणि मूड सुद्धा खुश.
4, फास्ट फूड आणि प्रिझर्वेटिव्स टाळा. हे बॅड बॅक्टेरिया वाढवतात. गट हेल्थ हा झाडासारखा आहे, त्याला काहीही टाकाल तर झाड मरतं, बहरत नाही. 5, ताण कमी करा. Stress is equal to gut बिघाड. 10 मिनिट ध्यान किंवा चालणे, तेही गट हेल्थसाठी औषधच आहे. गट हे आपला सेकंड ब्रेन आहे. कसे काय? थोडा विचार करा. बघा, ॲसिडिटी झाल्यावर डोकं का दुखतं? टेन्शन आले एक्झामच्या अगोदर तर लूज मोशन्स का होतात? हेड इंजुरीमध्ये लघवी किंवा मोशन आपोआप का होते? खूप खुश असल्यास पोटात गुदगुद का होते? थोडक्यात, ब्रेन आणि गट यांचा खूप जवळचा संबंध आहे. तुम्ही रोज जिमला जाता, प्रोटीन शेक पिता, पण वजन काय कमी व्हायचं नाव घेत नाही. शेवटी काय, त्याला कायम गॅसेस, अपचन, झोपेचे प्रॉब्लेम आणि मग वजन कमी करायचं की पोट साफ करायचं. पोट साफ झालं की वजन आपोआप निघून जातं. आणि खरंच फक्त गट हेल्थ सुधारलं की वजन कमी होतं, तेही बिना डायटिंग. तर मंडळी, लक्षात ठेवा, फिटनेस हा फक्त जिम, कार्डिओ, प्रोटीनवर नाही चालत, तर तो सुरू होतो आपल्या गट पोटापासून आणि गटपासून. पोटात जिंकले तर वजन काट्यावर पण जिंकले. जर ही माहिती तुमचं पोट आणि फिटनेस सुधारायला आणि ब्रेन हेल्थसुद्धा सुधारायला मदत करत असेल तर एक काम करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा आणि हो, चॅनलवरला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी डॉक्टर स्वाती फिटनेसच्या वाटेवर तुमच्यासोबत. संध्याकाळी जेवण लवकर करा, पोट खुश ठेवा आणि स्वस्थ आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत. धन्यवाद.